लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वंचितचे नाशिक उमेदवार करण गायकर, दिंडोरीच्या उमेदवार मालती थवील भरणार अर्ज. वंचित छावा संघटना, मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते राहणार उपस्थित. बातमी आहे नाशिकमधून. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर साहेबांच्या आदेशाने nashik जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना कळवण्यात येते की nashik लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रिय उमेदवार श्री करणभाऊ गायकर आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार सौ मालतीताई थवील या दोन्ही उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शुक्रवार दिनांक 3 मे रोजी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी BD Bhalekar मैदान, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ, शालिमार, nashik उपस्थित राहावे. यावेळी nashik जिल्हा प्रमुख पवनभाऊ पवार, nashik महानगर प्रमुख अविनाश शिंदे, उत्तर महाराष्ट्र महासचिव वामनदादा गायकवाड, महाराष्ट्र युवक प्रदेश सदस्य चेतन गांगुर्डे, युवक महानगर प्रमुख रवी पगारे, संविधान गांगुर्डे, सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हाध्यक्ष माहिर गजबे, महिला जिल्हाध्यक्ष उर्मिलाताई गायकवाड, विश्वनाथ भालेराव, संजय भाऊ साबळे, नितीनजी मोहिते, दीपचंद नाना दोंदे, बाळासाहेब शिंदे, संदीप काकळीज, दीपक पगारे, जितेश शार्दूल, बजरंगभाऊ शिंदे, रमेश काका गवळी, उमेशजी सोनवणे, प्रवीण जाधव, विक्रम जगताप, बाळासाहेब गांगुर्डे, डॉक्टर अनिल आठवले, विवेक तांबे, कल्याण खरात, दामोदर पगारे, बाबा सावंत, राहुल पटेकर, प्रतिभा पान पाटील, रेखा देवरे, भारत बुकाणे, ताराचंद मोतमल, भीमचंद्र मोरे या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आणि वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर आणि nashik जिल्हा अध्यक्ष पवनभाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली सकाळी ठीक 10 वाजता BD Bhalekar मैदान, nashik येथून वंचित बहुजन आघाडीच्या दोन्ही उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या सर्व आघाड्यांचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन विश्वनाथ भालेराव, संदीप काकलीज, दीपक पगारे यांनी केलं आहे. रिपब्लिकन वार्ता, वृत्तसंकलन विभाग, nashik.